maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
डेलमॉन्ट स्कूलच्या विद्यार्थ्यांनी वार्षिक स्नेह संमेलनामध्ये आपल्या नृत्यातून एकात्मतेचा संदेश दिला आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत या स्नेह संमेलनात सहभाग घेतला होता. या मुलांचे नृत्य एवढे सुंदर होते की समोर असणारे शिक्षक वर्ग आणि उपस्थित असणारे प्रमुख अतिथी यांना सुद्धा शाळेचे दिवस आठवले. डेलमॉन्ट इंग्लिश मीडियम स्कूल तसेच नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवत असते. भारत देशातील वेगवेगळ्या प्रांतामधील कला या ठिकाणी सादर करण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीमती संगीता बांगर, शिक्षण अधिकारी, PCMC शिक्षण विभाग, सन्माननीय अतिथी कुमारी स्मृती शेळके, संचालक विद्यार्थी व्यवहार, DY Patil आंतरराष्ट्रीय विद्यापीठ, आकुर्डी, पुणे, तर निमंत्रक सौ प्रीती एस शेट्टी, मुख्याध्यापक, डेलमॉन्ट इंग्लिश मीडियम स्कूल हे होते.
डेलमॉन्ट इंग्लिश स्कूल हे प्रत्येक वेळी विविध कार्यक्रम घेत असतात. आजही फंक्शन तुम्ही बघितलं असेल, काय वाटतं?
डेलमॉन्ट इंग्लिश मीडियम स्कूलचा आज ॲन्युअल फेस्टिवल आहे, ॲन्युअल फेस्ट आहे आणि त्याच्यामध्ये छोट्यांचे अतिशय सुंदर कार्यक्रम, मनमोहक कार्यक्रम आहेत की सर्व पालकांना आणि आम्हाला सर्वांना अतिशय छान वाटलं हे पाहून.
कसा उत्साह बघता, विद्यार्थ्याचा उत्साह बघता काय?
विद्यार्थ्यांचा उत्साह खूप सुंदर आहे. अगदी छोट्यांनी म्हणजे उड्या मारून काय हे करतायत, त्यामुळं खूप छान वाटलं पाहून.
डेलमॉन्ट शाळा ही विविध कार्यक्रम घेत असते, तर डेलमॉन्ट शाळेला कशा शुभेच्छा द्याल?
नाही, त्यांच्या शैक्षणिक आणि ह्याच्याचा पुढील वाटचालीसाठी माझ्या खूप शुभेच्छा.
हा विविध जाती देशांनी रंगलेला आहे, त्यातच तुम्ही ही जाती सळका एकत्रित आनंद आणण्याचा प्रयत्न करता आहात. आज हे प्रोग्राम काय सांगा?
हो, हे ॲन्युअल डेमुळे तेच आम्ही एक फेस्टिवल फीस्ट म्हणून असा एक थीम ठेवला आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळं वेगवेगळ्या प्रांताने आणि आमचे टीचर्स पण वेगवेगळं थीम म्हणून ते सगळं वेगवेगळ्या देशाचं हे सगळं करून आले थीम. आता मी बघितलं तर मी पण साऊथ इंडियन करून आली आहे, तर असं वेगवेगळ्या आमच्या टीचर्सनी केलं आहे. असं आम्ही मुलांना पण शिकवतो की वेगवेगळं थीममध्ये कसं आपण हे वाळवून घ्यायचं आहे सगळं.
एकंदरीत हा कार्यक्रमच यासाठी घेतला आहे का की सगळ्या जाती धर्मांनी एकच आहे हा संदेश देण्यासाठी तुम्ही?
बरोबर आहे, तेच आमचं युनिटी इन डायव्हर्सिटी, तेच आमचं मत आहे सर.
म्हणून इथं आलात, कसं तुम्हाला?
खूप छान वाटतं आहे, कारण शाळेमध्ये परत जाणं हे कोणाला आवडत नाही. सगळ्यांना आपली शाळा जी आहे आधीची आठवते आणि त्याच्यामुळे परत येणं आणि एवढ्या छोट्या छोट्या मुलांना इतकं छान सुंदर असं परफॉर्मन्सेस देणं बघून खूपच छान वाटत आहे.
आज तुम्ही गेस्ट म्हणून आहात, पुढील कार्यक्रमात सुद्धा गेस्ट म्हणून यायला तुम्हाला
अगदी नक्कीच. आणि मी प्रीती मॅडम ज्या प्रिन्सिपल आहेत त्यांना मी हे नक्कीच म्हणू शकते की प्लीज मला अशा प्रोग्रामला नक्की बोलवा, कारण एवढे लहान मुलांनी हा जो एक मेसेज दिलेला आहे, कारण हा फक्त एक प्रोग्राम नाही, एक मेसेज आहे की कसे तुम्ही तुमचे वेगळे वेगळे जे आपले फेस्टिवल्स आहेत, पूर्ण भारत जे आहे हे वेगळ्या वेगळ्या रिलिजन्स, वेगळ्या वेगळ्या प्रांतांनी असं खूप छान असं घट्ट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही ज्या वेळेला हे सगळे फेस्टिवल्स दाखवता तेव्हा आपल्या सगळ्या या छोट्या छोट्या चिमुकल्यांना ह्या सगळ्या गोष्टी लहानपणापासूनच कळतात. तर नक्की असे प्रोग्राम्स होत राहावेत आणि बरेच शाळांनी असं करावं अशी माझी इच्छा आहे. ॲन्युअल डेच्या डेलमॉन्ट स्कूलला खूप खूप शुभेच्छा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.